नमस्ते मैत्रिणींनो, मी सुशीला Silai course मध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मग बघा मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे ना ब्लाऊजची बॅकनेक डिझाईन बघणार आहोत. तर छोटेसे असे ब्लाऊजला जर काट असतील आणि ते काट त्या काटापासून आपल्याला डिझाईन तयार करायची असेल तर ती कशा पद्धतीने तयार करायची ते मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये अगदी स्टेप बाय स्टेप पद्धतीने आणि सगळ्यात सोप्या पद्धतीने सांगणार आहे. तर अगदी यू मिनिटात ही डिझाईन तयार होते. तर कमी डिझाईन मध्ये सुद्धा तुम्ही जास्त पैसे इथे कमवू शकता आणि तुम्ही नवीन जरी शिकत असतील तरी तुम्हाला ही डिझाईन लगेच जमेल. तर सुरुवातीला तुम्ही स्टार्टिंगला जर तुम्ही आता शिलाई काम करत असतील, तुम्हाला नवीन डिझाईन तयार करायचे असतील किंवा शिकायचं असेल, स्टार्ट करायचं असेल तर तुम्ही अशा पद्धतीने सिंपल डिझाईन पासून सुरुवात करू शकता. तर इथे आपण जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. बघा मग मैत्रिणींनो, इथे आपण आज ब्लाऊजची बॅकनेक डिझाईन बघणार आहोत. तर खूप सुंदर असे छोटेसे काठ आहेत, त्याच्यापासून आपण इथे डिझाईन तयार करणार आहोत. तर कस्टमरने ज्या पद्धतीने आपल्याला सांगितले त्या पद्धतीनेच आपण इथे डिझाईन तयार करणार आहोत. तर तुमचं कोणतं पण मेजरमेंट असू द्या, तुम्ही म्हणजे इथे कोणत्या पण बॅक साईडला अशा पद्धतीने ही डिझाईन तयार करू शकता. सर्वात पहिल्यांदा गळा रुंदी आपण इथे टाकून घेणार आहोत. आता इथे मी गळा रुंदी घेतलेली आहे. त्याच्यानंतर खालच्या बाजूने तुम्हाला किती इंचाची पट्टी ठेवायची ते त्याच्यावर डिपेंड आहे. तर अशा पद्धतीने मी इथे 3.5 इंचावरती मार्किंग करून घेत आहे, म्हणजे 3 इंचाची परफेक्ट अशी आपली ही पट्टी तयार व्हायला पाहिजे. आणि ह्या बाजूने मी जवळजवळ 3.25 इंचावरती एक मार्किंग केलं आणि इथे बॉक्स तयार करून घ्यायचं आहे सर्वात पहिल्यांदा आपल्याला. आता इथे आपल्याला काय करायचं आहे, पंचकोनी टाईपमध्ये इथे आपल्याला डिझाईन तयार करायची आहे. तर सर्वात पहिल्यांदा इथून मी 4.5 इंचावरती एक मार्किंग करून घेत आहे. हे बघा, अशा पद्धतीने 4.5 इंचावरती मार्किंग केल्यानंतर इथून ही लाईन अशी ड्रॉ करायची आपल्याला. हे बघा, बाहेरच्या साईडने मी पंचकोनीचा आकार देत आहे, तर तुम्ही सुद्धा या पद्धतीनेच आकार द्यायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला हे जे मार्किंग अशा पद्धतीने इकडे पण आपल्याला एक लेस लावायची आहे, म्हणजे जे काठ आहेत ना त्याचा आपल्याला वापर करायचा आहे. तर सर्वात पहिल्यांदा आपण इथे नेक हा कट करून घेऊया. आता इथे मी नेक हा कट करून घेतलेला आहे, तुम्ही इथे बघू शकता अशा पद्धतीने आपला नेकचा आकार आलेला आहे. तर आता मेन फॅब्रिक घ्यायचं आहे आपल्याला, तर कॉटनचं ब्लाऊज पीस आहे हे आणि त्याच्यावरती आपल्याला हे टीच करायचं आहे. इथे तुम्ही कॅनव्हास पण वापरू शकता, ऑप्शनल आहे. व्यवस्थित सेट करून घ्यायचं आहे सर्वात पहिल्यांदा आणि गळा इकडे तिकडे होऊ नये म्हणून काय करायचं आहे, इथे सेफ्टी पिन लावून घेणार आहोत आपण सर्वात पहिल्यांदा.
तसं कॉटनचा कपडा आहे त्याच्यामुळे ते इकडे तिकडे होण्याची शक्यता नाहीच आहे. तरी सुद्धा आपल्याला इथे जर तुम्ही नवीन शिकत असतील तर तुम्हाला अशा पद्धतीने पिनअप लावून घ्यायचे आहेत. म्हणजे अगदी स्टेप बाय स्टेप पद्धतीने मी इथे तुम्हाला दाखवत आहे. आता इथे शिलाई मारून झालेली आहे आपली. तर आतमधचा जो कपडा आहे मेन फॅब्रिकचा तो आपल्याला अगदी अस्तर बरोबर इथे कट करून घ्यायचा आहे. जो अस्तरचा नेक आपण कट केलेला होता तो इथे आपल्याला कट करून घ्यायचा आहे. आता अशा पद्धतीने नेकचा आपला मधचा जो फॅब्रिक होता तो कट करून झालेला आहे. तर त्याच्यानंतर आपल्याला इथे काय करायचं आहे, या पद्धतीने नॉचेस लावायचे आहेत, म्हणजे छोटे छोटे कट लावून घ्यायचे आहेत. जे कोन आहे पंचकोनीचं नेक आहे, कोन आहेत तिथे व्यवस्थित कट लावायचे आहेत आणि नंतर आपण ते आतमध्ये फोल्ड करून घेणार आहोत. आता इथे आपण दाबटीप देऊन घेणार आहोत. आता इथे आपल्या नेकला व्यवस्थित आपण इथे शिलाई देऊन घेतली. तर आता इथे आपल्याला काय करायचं, साईडनं पण एक एक शिलाई देऊन घ्यायची आहेत. एक्स्ट्राचं फॅब्रिक आहे ते आपल्याला कट करून घ्यायचं आहे.
तर मैत्रिणी तुम्ही इथे बघू शकता इथे पॉइंट तयार होत आहे. तर हे असं पॉइंट आहे ना ते आपल्याला ठेवायचं नाही, तर थोडंसं इथे हलकसं दोन लाईनचं अशा पद्धतीने तो पॉइंट आहे ना आपल्याला कट करून घ्यायचा आहे. हे तुम्हाला अशा पद्धतीने छोट्या छोट्या टिप्स कोणीच सांगणार नाही. डिझाईन करत असो किंवा काही पण असू दे, जिथे पॉइंट येत असेल ते आपल्याला ठेवायचं नाहीये, पॉइंट येऊ द्यायचं नाही. आता मेन म्हणजे आपल्याला इथे काय करायचं आहे, खूप छान अशी डिझाईन तयार करायची आपल्याला. तर सर्वात पहिल्यांदा मी इथे लेस घेणार आहे. तर इथे तुम्ही लेसचा पण तुमच्या आवडीप्रमाणे इथे वापर करू शकता. तर सर्वात पहिल्यांदा इथून मी ह्या बाजूने लेस लावून घेत आहे. इथे आपली ब्रॉड लेस आहे, त्याच्यामुळे आपण काय करणार आहोत, ही ब्रॉड लेस असल्यामुळे आपण एकच लावणार आहोत. तर इथे तुम्ही डबल सुद्धा लावू शकता. अशा पद्धतीने ही डबल लावल्यानंतर सुद्धा खूप सुंदर असा लुक येतो, परंतु इथे आपण आता सिंगल लावणार आहोत. आता इथे आपल्याला लेस लावताना डायरेक्शन लेसचं बघून घ्यायचंय. तर इथे तुम्ही बघू शकता पानाचा आकार आहे ते मी ह्या बाजूला मुंडेच्या साईडने केले आहे, तर दोन्ही बाजूला त्याच सेम पद्धतीने करायचं आहे, नाहीतर एक ह्या बाजूला आणि एक त्या बाजूला असं नाही करायचं. आपल्याला डिझाईन बघून घ्यायची. त्याच्यानंतर आता इथे आपण काटाचा वापर करणार आहोत. तर ब्लाऊजचंच काठ आहे, तुम्ही इथे बघू शकता अशा पद्धतीने काठ आपल्याकडे अवेलेबल होते. तर ते आपण कमरेला न घेता ते डायरेक्ट आपण अशा पद्धतीने इथे घेणार आहोत. तर आता इथे आपल्याला काय करायचं आहे, सो अशा पद्धतीने आपल्याला इथे ह्या लाईन बरोबरच इथे मार्किंग करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही स्केलचा पण वापर करू शकता. आता इथे मला प्रॅक्टिस आहे त्याच्यामुळे मी डायरेक्ट लेस लावून घेतली असती, परंतु तुम्हाला दाखवण्यासाठी इथे मी मार्किंग करून दाखवते, म्हणजे तुम्ही सुद्धा ह्या पद्धतीने. तर जास्त पण इथे काय करायचं, जास्त फिटिंगच्या साईडला हे तिरकस घ्यायचं नाहीये.
आता इथे आपल्याला अशा पद्धतीने हे काठ इथे लावून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर आपल्याला खालच्या बाजूने आता इथे तुम्हाला काठ किती ब्रॉड ठेवायचे ते तुमच्यावर डिपेंड आहे. तर इथे मी थोडंसं कमी ठेवते, म्हणजे छान असं ब्लाऊजला हे लुक पण येणार आहे. जास्त मोठं पण जास्त छान दिसत नाही, त्याच्यामुळे आपल्याला अगदी तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही ठेवू शकता, काही प्रॉब्लेम नाही. अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचं आपल्याला आणि इथून परत शिलाई मारायला स्टार्ट करायचं आहे. आता उरलेले काठ आहेत ते आपल्याला अशा पद्धतीने कट करून घ्यायचे आहे. आणि इथे जो कोना आपण काढलेला आहे तिथे पण धागे वगैरे व्यवस्थित कट करून घ्यायचे. फिनिशिंग सहित आपल्याला इथे व्यवस्थित. आता इथे आपले हे काठ लावून झालेले आहे, तर ह्या बाजूने खालच्या साईडने आपल्याला ही लेस परत लावायची आहे. तर खूप सुंदर असा लुक येतो आपल्या नेकला.
आता इथे आपली डिझाईन खूप छान अशी तयार झालेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, टक शिवून घ्यायचं आहे. तर टक शिवताना अगदी सेंटर आपला कोना कुठे आहे तिथेच आपल्याला फोल्ड करून अशा पद्धतीने टक शिवून घ्यायचं आहे. तर नेहमीप्रमाणे टक्स आपण घेतो त्याच पद्धतीने घ्यायचं आहे. आता इथे आपले टक शिवून झाल्यानंतर आपल्याला इथे काय करायचं आहे, व्यवस्थित हातशिलाईची पट्टी लावून घ्यायची आहे. साईडने व्यवस्थित एक्स्ट्रा कपडा असेल तर व्यवस्थित फिनिशिंग द्यायची आपल्याला. सो अशा पद्धतीने आपली इथे डिझाईन ही कंप्लीट होत आहे. तर इथे आपण हा जो नेक आहे तो आपल्याला बिना दोरीचाच इथे म्हणजे ठेवायचा आहे, दोरी वगैरे लावायचं नाहीये. तर खूप सुंदर असा हा नेक दिसतो, घातल्यानंतर खूपच सुंदर असा लुक येतो आणि ट्रेंडिंगमध्ये खूप साऱ्या मैत्रिणी अशा पद्धतीने डिझाईन शिवून घेतात आणि आवडीप्रमाणे इकडे तुम्ही पोटली डिझाईन वगैरे तुमच्या आवडीप्रमाणे लावू शकता. तर अशा पद्धतीने आपलं इथे संपूर्ण हा ब्लाऊज बॅक साईड डिझाईन शिवून झालेला आहे. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. परत आपण असं नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.